नमस्कार मित्रांनो, काल मी कामाला जात होतो आणि कामाला जाताना रस्त्यावर दोन मुलं चाललेली होती टू व्हीलरवर, म्हणजे ॲक्टिवा होती त्यांच्याकडं आणि त्याचा मित्र पाठीमागे एक बसलेला होता आणि जो चालवणारा होता तो ॲक्टिवावर मांडी घालून बसून गाडी चालवत होता. आपण जसं घरामध्ये बसतो मांडी घालून मस्त पलंगावर, त्या पद्धतीने तो टू व्हीलरवर बसलेला आणि तो गाडी चालवतो. एवढी ट्रॅफिक आहे पुण्यासारख्या शहरामध्ये, रस्त्यावर किती गाड्या फास्ट पळतात गाड्या, आणि तो मांडी घालून गाडी चालवतो. त्याला मला एकच सांगायचं, मित्रा, तुझे आईवडील आहे ना, तुझे नाही प्रत्येकाचेच आईवडील आपल्या मुलाकडून एक आस ठेवलेली असतात, बाबा माझा मुलगा काहीतरी बनल, मोठा होईल, शिक्षण घेईल आणि त्यांचं एक नाही का त्यांना पोसण्याचे एक साधन आहे. त्यांच्या म्हातारपणामध्ये जर कोणी आधार असेल तर तो आपण मुलंच त्यांचे आधार असतो, आपल्या आईबापाची. तर तुम्ही त्यांच्या माघारी असं करू नका, तुमचा जीव जाईल पण त्यांना बाकीच्या लोकांना किती किती त्रास होते हे तुम्हाला माहीत नाही. त्याच्यामुळं आहे ना, एवढी ट्रॅफिक राहते रस्त्यावर, कशाला असे स्टंटबाजी करता? तुम्हाला स्टंटबाजी करायची एखाद्या ग्राउंडला जा, तिथं स्टंट मारा, तिथं शिका. तुम्ही पडलं तर तिथं तुम्हाला थोडीफार जखम होईल, पण रोडवर जर तुम्ही एखाद्या गाडीखाली आलात तर तिथं चुकीला माफी नाही. म्हणून मित्रांनो आहे ना, आईवडील जर काही कामानिमित्त तुम्हाला पाठवतात बाहेर किंवा तुम्ही तुमच्या कामानिमित्त बाहेर जात असाल तर <clears throat> अशा चुका काही करू नका. हे काय मला योग्य वाटलं नाही. त्या मुलांना मी काल बोलणार पण होतो, पण ते फास्ट होते आणि तो निघून गेले माझ्यासमोर. ट्रॅफिक असल्यामुळे मी थोडा हळू जात होतो. तर असं नका करू, कारण आईवडील एवढी अपेक्षा ठेवून बसलेले असतात तुमच्यावर, त्यांच्या अपेक्षेचा भंग नका करू, ठीक आहे. तर अशा पद्धतीची स्टंटबाजी कोणीही करू नये एवढंच मला वाटते. काल मी स्वतः बघितलं डोळ्यांनी, ते चुकीचं वाटलं, म्हणून मला वाटलं की थोडंफार नाही का आपण व्हिडिओ काढून शेअर केला पाहिजे. तर ठीक आहे मित्रांनो, असं जर कोणी करत असेल ना तर प्लीज असं नका करू. धन्यवाद.